पाया तो हा Amboli मध्ये, आणि एक राईट साईडचा जो पाया तो हा चौकुळमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी Pratik Desai तुमचा स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. तर आज आम्ही आहो Amboliमध्ये. Amboliमध्ये हिरण्यकेशी मंदिरच्या आम्ही बॅक साईडला आहो. माझ्या पाठीमागे बघतात असा सुंदर असा नजारा असा. आणि आज असा जरा वेगळो व्लॉग, म्हणजे Amboliमध्ये येऊन Amboli waterfall, कावळेशेत पॉईंट सगळा बघून झालेला असा. आणि सगळी लोक मेन मेन स्पॉटला फिरतात, पण तुमका आज वेगळा दाखवचो प्रयत्न करते मी. जा मंदिरच्या बॅक साईडला एक डोंगर चढण जाऊन ना एक सडो लागता, तिकडे आपणाक एक रानभाजी भेटता, सडे कोथबीर नावाची. ती रानभाजी आज बघूक भेटतली. तर let's go मित्रांनो, चला तर बघूया आजचो आज वेगळो ब्लॉग असा. आमच्यासोबत कोण नाही असा, म्हणजे माझ्यासोबत जो मिलिंद असा असता प्रत्येक ब्लॉगमध्ये तो असा, आणि आपल्यासोबत कोण असो लोकल गाईड नाही असा इकडचो. तर आम्ही जाऊचो प्रयत्न करतो, तुमका दाखवचो प्रयत्न करतो. तर ब्लॉग बघा, एन्जॉय करा. निशाणी निशाणी बनवतो, निशाणी म्हणजे ज्या वाटेन इलू परत त्या वाटे परत येऊ वया. इकडनं इलू आम्ही, बघा इकडनं इलू आणि इकडनं वर जाऊचा असा.
भरपूर कांटा आहात. मगाचपासून पासा घालेलं आहे पायावरचीच. तर मित्रांनो, अर्ध्यापर्यंत तर आम्ही पोचलो आणि इकडे ना वातावरण असं चेंज जायत राहता, म्हणजे मधीच पाऊस येता, मधीच ऊन लागता, मध्येच धुक्या येता, कारण की आंबोलीचं वातावरणच असं असता. आणि सध्या ऊन लागता. आणि जो हो एरिया, ह्या लोकेशन हा ता समुद्र सपाटीपासून जवळपास 950 मीटर वर असा. सो इकडे वातावरण असं चेंज जायत राहता. तर तुमका जर येवचा असत ना तर प्रॉपर जोपर्यंत तुमच्याकडे गाईड नाही तोपर्यंत येऊ नका. आणि जो लोकल जो माणूस हा तो पण इकडे आल्यावर हरवता, कारण का लोकेशन चेंज झालं होतं त्याच्यासाठी. त्यामुळे तर माझ्यासोबत मिलिंद असा, तेका माहिती असा, साधारण एक्सपिरियन्स हा, त्याच्यामुळे आपण इथपर्यंत इलू. आणि जाताना माहिती नाही की आपण ज्या वाटेन इलू त्याच वाटेन परत जाऊ शकतो असं माहिती नाही, सांगा शकलो नाही. त्याच्यासाठी आम्ही ना निशाणी बनवून दिलू, म्हणजे झाडाचे जे फांदे आहेत ना ते तोडी दिलू, म्हणजे जेणेकरून आमका जाताना समजात की बाबा आम्ही ह्याच वाटेन येलो म्हणून. तर बघूया, अजून 15 मिनिटाची वाट हा, तर तुम्ही व्हिडिओ बघा, कंटिन्यू एन्जॉय करा. तर चला भेटू पुढे.
15 minutes later.
जवळपास आम्ही पोचलो सड्यावर.
तर मित्रांनो, 15 मिनिटाच्या कालावधीनंतर आम्ही पोचलो सड्यावरती, लोकेशनवरती, प्रॉपर लोकेशनवरती पोचलो. आणि मी आता असं आहे ना, तर लोकेशन माझ्या पाठीमागे बघतात तुम्ही, दिसत असात. तर मी आता ह्या लोकेशनला आहे. माझा एक पाय आहे ना, हे बघा, ह्यो लेफ्ट साईडचा जो पाय हा, तो हा आंबोलीमध्ये आणि एक राईट साईडचा जो पाय हा, तो हा चौकुळमध्ये. तर ही जी बॉर्डर दिसता ना, ही बॉर्डर दिसता ती ह्या साईडने Amboli, ह्या साईड चौकूळ. तर ही जी बॉर्डर हा म्हणजे पूर्ण दगडांनी बांधलेली हा, ती आता जरा कमी हा, कारण की ती पडान पडान ना, दगड पडान पडान आता कमी झाली. ती जवळपास 3, 3.5, 4 फूटपर्यंत वर होती. तर इकडे ना म्हशी चरतात आणि तिकडे काका पण बसले आहोत, हे बघा. तर ज्यासाठी आम्ही इलो त्या आधी पहिला काम करूया, मेन म्हणजे ती भाजी सडे कोलबी रानभाजी. तर बघा कशी आहे ती. चला बाय. आता करता मला किती त्यांका धर, त्यांका दे.
तुका उकडलेला का याचा आहे?
कसला?
भाजलेला काय उकडलेला?
कसला पण.
माका भाजलेला आहे, भाजलेला ना, उकडलेला आहे.
ओके.
लिंबू लायलेला मस्तपैकी उकडलेला बोंडा. आणि ते दादा होत, त्यांका आम्ही भाजलेला दिला. एक्स्ट्रा एक आणलेला बरा, त्यांच्यासाठीच होता असं माका तर वाटता. तर आता आम्ही खातू, भूक लागली या. आणि नंतर भाजी काढूक जातलो. भेटली मग भाजी? हा, तर आमच्यासोबत दादा आहोत. ते ते म्हणजे आमका सांगतात की इकडे बिबटो फिरता म्हणून. <laughs> आधीच पाटली हातभर त्यांचे म्हशी आहेत, त्यांच्या रवाच लागतं त्यांका सर. तर बघू, पहिला आधी खाऊन घेतो आणि नंतर जरा भाजी काढू जातो. तर चला, बाय बाय.
दोघे तुम्ही वाडीतले?
नाही, मी तो वाडीत.
ह्यो डेगव्याचो, मी वाडीचो.
वाडीच्या जवळ.
हा?
वाडी जवळ मा डेगवे.
बांदा साईड एक.
बांधाच्या पुढे.
बांद्या पुढे.
दोडामार्ग माहिती आहे मा?
हां हां.
थंयसर मध्ये दोडामार्ग.
बांद्याच्या पुढे 2-3 किलोमीटर.
बांधाच्या पुढे 2-3. टाइमपास करून झालो, तर भाजी काढू का तू या सपता सपना ना तुकडा मरणाचा. चला, भाजी काढू. तर मित्रांनो, भाजी शोधीत शोधीत दिलू, म्हणजे थोडी थोडी आता सध्या भाजी दिसता. ही बघा, ही बघा, ही जी भाजी आहे ना, ही बघा, ही जी पानं आहेत ना, ही ही बघा, ही ही जी भाजी आहे ना, ती बघा इकडे सगळीकडे हा. ती बघा तिथे हा, ती बघा तिकडे कोवळी कोवळी आहेत, जेवढी कोणी कोणी नाही बघ, ही कुठल्याली पण आहे इकडे. आणि ही भाजी आहे ना, अशी दगडा दगडात मधी मधी खाची नाही ना, अशी खाची दिसतली बघा, दगडा दगडात मधी मधी खाचीनीच दिसतली. याचं कारण एक हा की जी खाची खाची दिसतं ना तेवढीच गावतली भाजी. जी प्लेन भागात हा ना ती रानटी जनावरं खातात. त्याच्यामुळे जी आपणाक भेटलेली भाजी ना ती अशी दगडाच्या गॅपीनीच असतली. रान भाजी खातो ते चांगलेच असतात आणि औषधी पण असतात. तर तुम्ही खाऊ शकता ही भाजी मस्त. आणि ह्याची रेसिपी ना सेम आपण कुरडूची भाजी, तायकाळ्याची भाजी करतो ना, सेम तशी आहे, काही फरक नाही. आणि गरम पाण्यात, कोमट पाण्यात पहिली घालू होई, चिरू होई, तर कांदो आणि मिरची आणि वाफेर शिजवायची. काही हार्ड ह्या नाही असायची रेसिपी नाही असा. तर आता आम्ही जेवढी भेटत तेवढी भाजी हे बघा काढतो, मिलिंद काढता इकडे. ही बघा एवढी भेटली, पिशी मोठी आहे पण भाजी आता सगळीकडे शोधित, भाजी आता सगळीकडे शोधित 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 जाऊ होई, खंय खंय भेटता ती बघू होई. चला भेटले.
भाजी कशी आहे आता कमी झाली भाजी. पहिल्यासारखी भाजी नाही आता. पहिली एका बाजून भाजी होईल पूर्ण असं एक साईड ही अशी पूर्ण भरायची पहिली.
सगळं एका. हां हां,
आता खूप कमी झाली.
हे बघा थोडी काढल्यानी दादानी, कमी झाली खूप म्हणतात भाजी,
हा, आता येणार खूप म्हणजे खूप कमी.
एवढी नाही ना आता, पहिल्यासारखी येणार नाही. पहिली म्हटलं खूप ये भाजी, खूप ये. थोडी त्यांका भेटली, थोडी मिलिंद काढता तेका भेटता थंयसर थंय आम्ही मग थंयसर आज थोडीफार खडकानी. आणि अशी प्लेन ह्याच्या येणार नाही ना.
हा, प्लेन नाही, जास्त नाही. इले तरी नाही तर मधी मधी नाही. आता हे सड्यार काय मधी नाही, जागे जागे.
गावली रे ही बघ, यांका गावली थोडी.
बघा कितके वाजले, सांजा ते तुमका जाऊ.
किती 2:30 वाजले. जाऊ ना हैसून खालती उतरा सरत, नंतर जाऊ आम्ही.
हं?
हैसून फक्त उतरा सरत.
नाही उतरा सर टाइम लागतो रे.
हो
दिसून काही गाडी जाते घरीसून.
हो, कापली ह्या ह्या केली काही बाईत कशी जातली, बारीक बातशी जातली भाजी.
होय, लक्ष येतली खै कसली असतात.
हां हां बरोबर. अजून एकदा बघितले का समजतला खयली आहे.
हा, पहिल्या टायमात लक्ष येणार नाही.
दाखव बघूया. बघा एवढी भेटली आतापर्यंत. आणि थोडी त्या दादांकडे हा.
जास्त मध्ये असते ती.
हो तीच तशीच गावला ही, तशीच गावली त्यांका. अशी आतमध्ये आतमध्ये गावता सगळी. आता पाटसून काय बाहेर येला तुझं?
हं?
आता पाटसून बाहेर काय येला? उबाळीला का?
येलो भाजीत भाजी, भाजीत भाजी काढी जरा, भाजीत भाजी, भाजीत भाजी. आम्ही दोघांचं लगीन जाऊक नाही असा. हे रे, हे भाजीत भाजी पुढे काय मिलिंद, भाजीत भाजी चढे कोथबिरीची आणि टिंब टिंब माझ्या की भाजी आहे बघा इकडे. थंयसर असं वाटा होता कायच भेटायचं नाही, असं कायच वाटत नाही, वाटत नाही होता भेटली अशी. म्हणजे दादा बोलतो खूप कमी झाली भाजी. मस्त वास येता. पहिली ना खूप गाव ना विमा.
भरपूर होय.
हो, पहिले म्हणतात पोता पोता पर भरून घेऊन जाईल,
होय होय, सिमेंटचे पिशवी भरून घेऊन जायचे.
सिमेंटचे पिशे भरून घेऊन जाईल. आणि आता खूप कमी झाली भाजी. हे बघ ह्या स्पॉटला बघा किती आहे भाजी. बघा ही ही वाली, ही वाली, ही बेलाची पानं कशी असतात, तीन तीन पानं येतात तशी झाली बघा. चालू केले भाजीत खाऊन नाही. ये देखो इतना मिल गया है खजाना. ही बाई बघ, ही नंतर ही फुलता का, ही बघा फुललेली बघा,
होय, थोड्या दिवसांनी.
थोड्या दिवसांनी फुलतली.
हम्म.
बरोबर माहीत मरे.
होय होय ती.
खास मस्त. तर मित्रांनो आता आम्ही निघालो, कारण काय पूर्ण ना धुक्यायोग चालू झालेला, त्याच्यामुळे वाट समजायची नाही हा. ज्या वाटेने निघालो त्या वाटेन परत जाऊ शकतो नाही असं वाटतं, कारण काय धुके असल्यामुळे समजणार नाही हा. तर आपल्यासोबत मिलिंदा, तो आता पुढे चलतलो, त्याच्या पाठोपाठ मी जातलोय. सो चला, आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, अजिबात विसरा नका, आणि व्हिडिओला लाईक करा आणि चांगल्याशी एक कमेंट करा. आणि भेटू पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय. चला आता पुढे चल.